अलर्ट. पुढील तीन ते चार दिवसात अतिवृष्टी होण्याची शक्यता, नागरिकांना सतर्क राहण्याचं हवामान खात्याचं आवाहन. तुकोबांच्या पालखीचा तोंडले बोंडले इथं धावा पार पडणार, तर ठाकूरबुवाची समाधीजवळ माऊलींचं तिसरं गोल रिंगण. टप्पा इथं संत सोपानदेव माऊलींची होणार बंधुभेट. विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी संभाजीराजे छत्रपती आज गडावर. गडावर अज्ञातांकडून स्थानिकांना मारहाण झाल्याचा आरोप, पोलिसांकडून लाठीचार्जही झाल्याची माहिती. शिखर बँक घोटाळा प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अडचणीत वाढ. घोटाळ्यात दिलेल्या क्लीन चिटला नव्यानं आव्हान. शिखर बँकेप्रकरणी क्लीन चिट हाच मोठा घोटाळा, संजय राऊतांचा अजित पवार यांना टोला. क्रॉस वोटिंग केलं नाही, उगाच माझी बदनामी करू नका, काँग्रेस आमदार हिरामण खासकर यांचा नाना पटोलेंना इशारा. तर नार्वेकर, जयंत पाटील, प्रज्ञा सातव यांना मतदान केल्याचा खोसकर यांचा दावा. पूजा खेडकरची वादग्रस्त ऑडी कार पोलिसांकडून जप्त. गाडी गाडीवर बेकायदा अंबर दिवा लावल्याबद्दल गुन्हा दाखल झाल्याची माहिती. मनोरमा खेडकरांना पुणे पोलिसांची नोटीस. तपासाला प्रतिसाद देत नसल्यानं घरावर नोटीस चिटकवली. पिस्तुलाचं लायसन्स रद्द करण्यासंदर्भात कारण दाखवा नोटीस. शिवसेना चिन्ह आणि पक्षासंदर्भात सुनावणी पुढे लांबणीवर गेली. पंधरा जुलैची सुनावणी आता चौदा ऑगस्टला होणार. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटाची सुप्रीम कोर्टात याचिका. खेडमध्ये जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. प्रशासन अलर्ट मोडवर. अनेकांच्या घरात नदीचं पाणी शिरलं. ब्लड कॅन्सरशी झुंज देणारे माजी क्रिकेटपटू अंशुमन गायकवाड यांच्यासाठी बीसीसीआयकडून एक कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर. बीसीसीआय सचिव जय शहा यांची माहिती.